नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आत्ता लगेच अर्थात आज दुपारनंतर ते रात्री पावसाचा अंदाजा सर्वसाधारण दोन ते पाचच्या दरम्यान मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम देखील राहील. तसेच सायंकाळनंतर आणि मध्यरात्री देखील महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर हवामान अंदाज जाणून घेण्यापूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज अर्थात सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर अरबी समुद्रातही तापमान वाढल्यामुळे आर्द्रतायुक्त वाऱ्याचे प्रमाण देखील वाढले आहे. तर हे वारे थेट कोकण किनारपट्टी आणि दक्षिण भारताच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी दाखल होत असून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तसेच फैजाबाद आणि तसेच उत्तर काश्मीरच्या आसपासच्या भागामध्ये, दिल्लीच्या आसपासच्या भागात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला आत्ता लगेच अर्थात दुपारनंतर रात्री पावसाचा जोर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अर्थात सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाची स्थिती असणार आहे. सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. दुपारनंतर पावसाची शक्यताही विदर्भाच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया गोंदिया जिल्ह्यापासून. तुमसर, तिरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, लांजी, देवरी या बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज राहील. दुपारनंतर राहील आणि भंडारा, वर्धी, मौदा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रणी, कोलगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगोलाई मध्यम स्वरूपात असून पाहुणी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडाऱ्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली मध्यम स्वरूपात राहील. बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाची शक्यता ही नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी जोरदार स्वरूपात राहील. बुरीकोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि आसपासचा परिसर नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडाणा, लाडगड हलका पाऊस राहील. वर्धा आणि तुळजापूर, बारबडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवळी.
देवळी, कोल्हापूर, वाडकी, पुणे, वडनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर तसेच लगतचा परिसर बघितला असता घाटंजी, करंजी, पांढरकवडा, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे बल्लापूर, कजवाली, घुगस रोड, वणीकायर, भद्रावती इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मूलसावली, राजुरी, गडचिरोली मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटी चौक आणि वलनी सिंदवाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. डेसिंग दिघोरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बलटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्काचा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये जोर जास्त राहील आणि रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ, कलम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नेर, लाटके, धारवा हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव हलका पाऊस राहील आणि उत्तर पूर्व भागात जोर जास्त राहील. तसेच लगतचा परिसर धामणगाव रेल्वे, धामणगाव आणि आर्वी, वडोणा, लाडगड, कर्जना, धोतीवाडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, वाशिम हलक्या सरींचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे हिमायतनगर, पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद, शिवानी, जेवली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही दुपारनंतर लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रंतपाल, उदगीर, मुरकी, रावणकोला, वाटंजी, किल्लाने, निलंगणा या भागातही विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेमली तसेच वैरभंग, पाणी वारशे हलक्या सरींचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेडबूम, बीड जिल्ह्याचा काही परिसर, धारूरकेज हलक्या सरींचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. तसे जालना आणि श्री छत्रपती संभाजीनगर हलक्या सरींचा अंदाज दुपारनंतर या भागात राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका पाऊस राहील आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, निफाड, सिन्नर, इगतपुरी, घाटमाथ्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. पालघर, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, मुंबई, नवी मुंबई इकडे मध्यम हलका राहील आणि तसेच मध, जुन्नर, ओतूर, पुणे जिल्ह्याचा परिसर हलका पाऊस राहील. रायगड आणि पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे पुणे जिल्ह्याचा काही परिसर सातारा, नांदल, फलटण, कोयना, पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, खेडगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, सोलापूर या भागातही ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये बगूर, पातर्डी, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबन या भागातही ठिकठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, अल्डोना, बेडशी, अंजिनेम, गवाली, तिक्सा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पाचीलाई मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अर्जुना नेसरी अड्डाला हलका पाऊस राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, परोळा, संगळूर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बेलरजत हलक्या सरींचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर या आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटास राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागातही हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, खोपोली, रायगड, कल्याण डोंबिवली, नाशिकचा पश्चिमी परिसर, पालघर इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागातही ठिकठिकाणी हलका पाऊस दक्षिण आणि पूर्व भागात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या सरींचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव इकडे हलका पाऊस असून धाराशिव आणि लातूर, नांदेड भागाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली, वाशिमला हलका पाऊस राहील. बुलढाणा, अकोला ढगाळ स्थित राहील आणि अमरावती जिल्ह्याकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच अंजनगाव, सुजी, असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जळखेडा, वरुड, नरखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. लगतचा परिसर बघितला असता देवळी, कोल्हापूर, वर्धा मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट, वाडकी, पुणे इकडे हलका पाऊस राहील. चरबुकी, चिमूर, ब्रह्मपुरी, मोरली तसेच आसपासचा परिसर बघितला असता गडचिरोली जिल्ह्याचा दिसिंग, दिगुरी, तुमसर, तिवडा, सांगझरी, गोंदिया या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.